नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
भूमी अभिलेखचे तत्कालीन जिल्हा अधीक्षक सूर्यकांत मोरे निलंबित. चौकशी समितीच्या अहवालानंतर शासनाने पुण्यातील तत्कालीन जिल्हा अधीक्षक व सध्या उपसंचालक भूमी अभिलेख विभागाचे पुणे एकत्रीकरण सूर्यकांत मोरे यांचे अखेर निलंबन केले आहे. यामुळे भूमी अभिलेख विभागातील मोठा अधिकारी शासनाने निलंबित केल्याने खळबळ उडाली आहे. मोरे यांच्या पुणे जिल्हा अधीक्षक पदावरील कार्यकाळात झालेला अनियमित कारभारामुळे महाराष्ट्र शासनाने त्यांचे निलंबन केले असून यांमुळे भूमी अभिलेख विभागातील कारभार स्वच्छ ठेवण्याच्या दिशेने पावले उचलल्याचे बोलले जाते आहे. शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी उशिरा मोरे यांच्या निलंबनाचा आदेश शासनाने जारी केला आहे. गेल्या काही महिन्यांपासून मोजणी विभागाचा हवेली व पुणे जिल्हा कार्यालयांत अनियमित कारभार काही माध्यमातून उघड झाल्यानंतर भूमी अभिलेख विभागातील भ्रष्टाचार समोर आला. त्यानंतर शासनाने हवेली उपअधीक्षक कार्यालय व पुणे जिल्हा अधीक्षक कार्यालयाची तपासणी शासनाने नियुक्त केलेल्या समितीमार्फत केली होती. यामध्ये हवेलीचे तत्कालीन उपअधीक्षक अमरसिंह पाटील यांचेवर ठपका ठेवण्यात आला होता. तसेच काही प्रकरणांमध्ये त्यांचेवर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाले होते. त्यामुळे त्यांची गांभीर्याने दखल घेत शासनाने पाटील यांना यापूर्वीच निलंबित केले होते. हवेलीचे तत्कालीन उपअधीक्षक पाटील यांचे निलंबन झाल्यानंतर जिल्हा अधीक्षक सूर्यकांत मोरे यांच्यावर कारवाई होणार का, याकडे नागरिकांचे लक्ष लागले होते. अखेर गंभीर अनियमित कारभाराची दखल शासनाने घेत सूर्यकांत मोरे यांना निलंबन केले असून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या नियम 8 अन्वये विभागीय चौकशीची कार्यवाही करण्यात आली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.